आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा सा बुलंदावा स्वागत करतो परंतु सर्वांच या प्रसंगी स्वागत करतो धार्मिक कार्यक्रम आदरणीय अंत साबड़े साहब माध्यमिक बोर्ड अध्यक्ष है प्रमुख उपस्थिति मध्य प्रमुख दिया पंधरा पंच्या यानंतर रिपब्लिकन पार्टीचे रिपब्लिकन पार्टी इंडिया नेते आदरणीय दौरताना घास आहेत हे

ધન્યવાદ <laughs> अरे मग बरोबर यायला मग तशी राह अरे का तू आला भटल्यावर तू माझं सगळं बाबा माझ्याकडे एका मिनटात या पाहिजे

पहिल्यांदा देत आहे मी बाबा देशमुख सरांनी प्रकाशित केल्यानंतर पहिल्यांदा प्राध्यापक पांडे साहेबांना सप्रम भेट देत आहे पटकन लांब चल सगळ्यांना

आज तुझे प्रदीर्घ से का पार्वती कान्या शाला सहनिवृत्त लहन तिन्ही संघटनेच्या वतीने तुमचा सत्कार करण्यात आला काय सांगाल त्याबद्दल आज खरं म्हणजे स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटना फास्ट्रॅक कर्मचारी कल्याण महासंघ आणि कमरत्न मित्रमंडळ या तीनही संघटना मिळून मी सेवानिवृत्त झाल्यामुळे माझा या ठिकाणी सेवेचा गौरव आणि कार्याचा गौरव करण्यात आला याच्या पाठीमागची जी भूमिका आहे जे आम्ही सगळे लोक संपूर्ण या महाराष्ट्रातील शिक्षक असतील प्राध्यापक असतील शिक्षकेतर कर्मचारी असतील त्याचबरोबर आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाच्या माध्यमातून जे धम्माचं कार्य केलं जातं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले शिवाजी महाराज सावित्रीबाई फुले या सगळ्या महामानवांचा जो विचार पोचवण्याचं काम आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाच्या वतीने करण्यात येतं आणि आज जो माझा हा एवढा मोठा सत्कार या सर्व संघटनांनी आणि समाजातील विविध क्षेत्रातील लोकांनी केला त्यामध्ये मुख्य शिक्षक संघटना स्वाभिमानी मुक्टा शिक्षक संघटना राष्ट्रीय कर्मचारी कल्याण महासंघ त्याचबरोबर धम्मरत्न मित्रमंडळ आणि शिक्षक भारती मुख्याध्यापक संघ अशा अनेक संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या या, या सगळ्यांचं जे प्रेम आहे ते प्रेम आणि माझ्या कार्याला जो त्यांनी न्याय दिला त्याचं खरो खर मी खरोखर मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि याही पुढे या संपूर्ण समाजासाठी विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांसाठी त्याचबरोबर प्राध्यापकांसाठी आणि वंचित घटकांसाठी मी श कायमस्वरूपी कार्यरत राहील आणि अधिक जोमाने काम करील अशी शक्ती मला या सत्काराच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे त्याचं मी सार्थक करण्याचा प्रयत्न करणार आहे माझे कुटुंबीय माझे भाऊ त्याचबरोबर माझ्या बहिणी माझ्या सासूबाई माझे डॉक्टर कारिका पांडे आणि आकाश दामोदरे माझे मुलगी आणि जाबाई हे सगळं कुटुंबीय त्याचबरोबर आमचे सालेसाहेब जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत रेल्वेमध्ये संदीपजी वानखळे माझे सगळे पुतणे आमचे सगळे विद्यार्थी संघटनेचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिलेत आमचे सुनील पांडे आहे अनिल पांडे आहे त्यांचं सगळं कुटुंब आहे या कुटुंबाच्या वतीनेसुद्धा मला खूप खूप सन्मान करण्यात आला आपण खास करून सगळ्या माध्यमाचे मग तो इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल या सगळ्यांचे प्रतिनिधी Thank <laughs> you. फुल टाईम माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्यांचा खूप खूप ऋण व्यक्त करतो आणि मी आश्वासित करतो सगळ्या शिक्षकांना सगळ्या प्राध्यापकांना सगळ्या शिक्षिकेतर कर्मचाऱ्यांना आणि समाजबांधवांना वंचित घटकातील सगळ्या विद्यार्थ्यांना की मी निश्चितपणे जोमाने तुम्ही दिलेल्या या शक्तीमुळे मी काम करत राहील एवढं सांगतो आणि या ठिकाणी सांगतो धन्यवाद सर तुमच्या सेवेमध्ये काय आणखी काही हातातून राहून गेले काय काही माझ्या सेवेमध्ये म्हणजे खरं तर जेवढं जेवढं काही देता येईल विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला परंतु शिक्षक हा असा घटक आहे की कि त्याने कितीही जरी ज्ञानद्यान दिलं किंवा कितीही देण्याचा प्रयत्न केला तर ते निश्चितपणे कमी असतं आणि जे पण काही कमी राहिलेलं आहे ते मी शंभर टक्के वेगवेगळ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे शिक्षकांचे बरेच प्रश्न आहेत स्वाभिमानी मोठ्या संघटनेच्या वतीनं या शिक्षकांचे प्रश्न शासन दरबारी सोडवणार स्वाभिमानी मुकटा शिक्षक संघटनेच्या माध्यमातून आत्तापर्यंत अनेक प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून मग इ या महाराष्ट्रातील कितीही जरी मोठे संस्थाचालक असतील किंवा अधिकारी असतील ते जर शिक्षकांवरती अन्याय करत असतील तर निश्चितपणे अन्या त्या अन्यायग्रस्त शिक्षकांना आणि अन्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आपल्या संघटनेच्या माध्यमातून केला जाईल आणि जे शिक्षक जे शिक्षण संस्थाचालक खूप चांगले आहेत सहकार्य करतात शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट करतात अधिकारे चांगले आहेत सगळे प्रयत्न करतात त्यांना नेहमीच संघटनेच्या माध्यमातून सहकार्य केले या निमित्ताने शिक्षकांना काय आव्हान का। मी शिक्षकांना या प्रसंगी आवाहन करतो की येणारा जो काळ आहे ग्लोबलायझेशनचा तो अत्यंत विघातक असा काळ आहे नवीन शैक्षणिक धोरण या ठिकाणी येऊ घातलेला आहे आणि या नवीन शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून शिक्षकाने खूप जागरूक राहणं गरजेचं आहे कारण आज जे काही शिक्षणाचं स्तोम या महाराष्ट्रात मध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये निर्माण झालेला आहे मराठी <laughs> माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या अधोगतीला जात आहेत आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांचं पेव सगळीकडे फुटलेलं आहे आणि म्हणून शिक्षकांची मोठी जबाबदारी आहे की जो वंचित घटला घटकातला विद्यार्थी आहे गरीब घरा घरामधला विद्यार्थी आहे ज्याला खऱ्या अर्थाने शिक्षकाने शिक्षणाची गरज आहे त्याला शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम माझ्या शिक्षक बांधवांनी करावं असं मी त्यांना या ठिकाणी आवाहन करेल विनंती करेल आणि त्यांचं उन्नतीचं पर्यायाने देशाच्या उन्नतीचं काम करावं एवढं मी त्या त्या ठिकाणी त्यांना विनंती सर महानगरपालिकेचे ज्या शाळा आहे त्या प्रायव्हेट शाळांना द्यायचं जो घाट घातलेला आहे आयुक्त साहेबांनी त्या संदर्भात आपण कोणते ठोस पाऊल उचललं हे अत्यंत चुकीची घटना आहे खरं म्हणजे या यापूर्वीसुद्धा म्हणजे हा पहिल्यांदाच प्रकार झालेला नाही यापूर्वीसुद्धा महानगरपालिकेच्या हे खाजगी संस्थांना भा किरायाने म्हणा किंवा जे काही हितसंबंध असतात त्यांची त्या ते हितसंबंधामुळे ते हित म्हणा किंवा जो काही वेगवेगळ्या वेग वरच्या स्तरावरून म्हणजे मंत्रालयीन स्तरावरून किंवा खासदार आमदार असतील त्यांच्या स्तरावरून जो दबाव येतो प्रश्ना प्रशासनावरती आणि त्यामुळे प्रशासक हे त्या दबावाला बळी पडून त्या शाळा खाजगी संस्थेच्या घशात घालण्याचं काम करतात ती कदापिही आम्ही सहन करणार नाही जर समजा असं झालं असेल तर याचा मी या ठिकाणी आमच्या तिन्ही संघटनेच्या वतीने जाहीर असा निषेध करतो आणि हा जो प्रयत्न चाललेला आहे हा निश्चितपणे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही असं मी आश्वासित चालेल धन्यवाद धन्यवाद